बादल रस्ते की व्हिडिओ दिली. आज कल्याण पूर्वेच्या वतीने कल्याण पूर्व कालापिला रिक्षा युनियनच्या माध्यमातून महापालिकेला पत्रव्यवहार केलेला आहे. कल्याण पूर्व कोळशीवाडी असेल, चिंचपाडा रोड असेल, पुनालिंक रोड असेल, नांदिवली ते डॉर्ली भालपर्यंत रस्त्याची अतिशय खराब अवस्था झाली, दयनीय अवस्था झालेली आहे. आत्ताच काल परवा दिवशी राहुल शिंगरे नावाचा पोरगा या खड्ड्यांच्या मुळेच त्याचा ॲक्सिडेंट होऊन तो मरण पावला. त्याच्या परिवाराला सुद्धा मोबदला मिळायला हवा. आज आमच्या कल्याण पूर्वेमध्ये अतिशय रिक्षावाले पॅसेंजरला घेऊन मौत का कुवासारखं त्या ठिकाणी जीव मुठीत घेऊन चाललेले आहेत. या ठिकाणी अधिकाऱ्यांना एवढंच सांगितले की गेल्या 1.5 महिन्यापासून पत्रव्यवहार करतोय. आता जर गणपती सण आलेला आहे, त्या गणपती सणामध्ये गणेश मूर्त्यांची सुद्धा या खड्ड्यांमुळे विटंबना होऊ शकते. गेल्या वर्षी झाली होती. यावर्षी जर असा कोणता प्रकार झाला तर आम्ही या एकाही अधिकाऱ्याला या महापालिकेमध्ये बसू देणार नाही. गणपतीमध्ये त्यांचं विसर्जन केल्याशिवाय शांत बसणार नाही. त्यामुळे आम्हाला या सणासुदीच्या अगोदर हे रस्ते पूर्णपणे डांबरीकरण, पक्के डांबरीकरण झाले पाहिजे, जेणेकरून लोकांना याचा त्रास होणार नाही आणि एखादा अपघाती मृत्यू होणार नाही.